जय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, तलाठीची आन्सर की आलेले, जे म्हणजे ऑब्जेक्शन घेतलेले त्या विद्यार्थ्यांनी, त्या विद्यार्थ्यांच्या क्वेश्चनवरती ऑब्जेक्शन घेतलेले ते टीसीएसने क्लिअर करून सांगितलेलं आहे, दिलेलं आहे की दादा हा तुम्ही जो क्वेश्चन ऑब्जेक्शन घेतला होता त्या क्वेश्चनचं उत्तर आन्सर हे आहे, यस तुम्ही आम्ही चुकलेले आणि तुम्ही बरोबर आहे, तुमचे मार्क वाढवून घ्या. या पद्धतीने टीसीएसने आपल्याला दिलेलं आहे. मग आता वनरक्षक भरतीवाल्यांचा परत टेन्शनमध्ये विद्यार्थ्यांचे कॉल वगैरे तुम्ही बघत असणार स्क्रीनवरती की विद्यार्थ्यांचे कॉल येऊन राहिले सारखे. बघा मित्रांनो, लक्ष द्या, सकाळी माझे मॉर्निंग पासून तर दोन तीन वाजेपर्यंत लेक्चर असतात कंटिन्यू, त्यामुळे मी तुमचे कॉल तेव्हा लेक्चरच्या कॉल उचलता येत नाही. नंतर कॉल बॅकला पण बाकीचे कॉल आले तर बाकीचे काही कॉल बॅक राहून जातात. म्हणून मित्रांनो लक्ष द्या, ते काय चुकीचं समजू नका की राहुल सर कॉल उचलत नाही, फक्त काही नाही, बाकी लेक्चर वगैरे असतात, बऱ्याच माहिती आहेत आपल्या फॉलोअर्सला. ऑफलाईन लेक्चर माझे मॉर्निंग पासून तर दोन तीन वाजेपर्यंत लेक्चर असतात. मग मित्रांनो आता वनरक्षक भरतीचं काय सर, तलाठी, आता बघा तलाठीची बी आन्सर की वगैरे सर्व लावून ठेवलं होतं की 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 बा कोर्टात निकाल आहे असं आहे त्यासाठी, म्हणून कुठलंच निघत नव्हतं. आज तलाठीची बी आन्सर की आलेली, म्हणजे ते ऑप्शन घेतल्यावर टीसीएसने पाठवलेले आहे. आणि बाकीच्यांना तेच सांगत होते, बघा लक्ष द्या, कारण की आन्सर की वगैरे पाच तारखेपर्यंत आम्ही सगळे, आणि पेसावाल्याची जी जे होते का कालची सुनावणी ती काय झालेली नाहीये, लक्ष द्या. तारीख दिलेली, नेक्स्ट तारीख दिलेली, लवकरच सांगतो ती तारीख काय दिलेली, नेक्स्ट तारीख झालेली आहे, काल काहीच झाले नाही, नेक्स्ट तारीख झालेली आहे. पण एक आता राज्य सरकारला पहिले आधी पण सांगून दिलेलं आहे, राज्य सरकारला आधी पण सांगून दिलेले आहे कोर्टाने की तुम्ही तुमची भरती प्रक्रिया थांबू नका, तुम्ही भरती प्रक्रिया पूर्ण कंप्लीट करा, फक्त नियुक्ती देऊ नका, हे राज्य सरकारला सांगितलेलं आहे आधी पण कोर्टाने. पण राज्य सरकारने काय केलं होतं आता मध्यंतरी काळात की पाच तारखेच्या याच्यामुळे की ते भरती थांबून ठेवल्या होत्या, प्रत्येक भरतीला ब्रेक देऊन ठेवला होता, ठीक आहे पाच तारखेला काय भाव होतं बाई. पण आता ती तारीख पुढे गेलेली आहे पाच तारखेची, लक्ष द्या, पाच तारखेची तारीख पुढे गेलेली आहे मित्रांनो. आणि आता भरती प्रक्रिया राज्य सरकारने चालू केले. बघा तलाठीचा आता लगेच नॉर्मलायझेशन स्कोर येईल, तलाठीचा नॉर्मलायझेशन स्कोर येईल आणि डायरेक्ट नंतर नॉर्मलायझेशन स्कोर नंतर डायरेक्ट फायनल लिस्ट लागेल की एवढे एवढे क्वालिफाय सिलेक्शन आहे हे. आता बरेच जणांचा आता तलाठीच्या विद्यार्थ्यांना जे येतात दोघे येतात तलाठीचे आन्सर की आणि तलाठीच्या विद्यार्थ्यांना बी आता जेवढे मार्क आलेले आहेत आता त्याच्या पुढे काहीच नाही करू शकत. आता दुसरं डायरेक्ट फायनल नॉर्मलायझेशन, नॉर्मलायझेशन फंडा खूप मोठा आहे. आता I T आयचे मागे पेपर झाले, I T आयचे पेपर, त्याच्यात नॉर्मलायझेशन मध्ये काही काहीचे पंधरा पंधरा वीस वीस मार्क वाढलेले आहेत, हो काहींचे डायरेक्ट कमी झालेले आहेत. यावसं नॉर्मलायझेशन प्रकार आहे, म्हणून आता नॉर्मलायझेशन बी खूप मोठा रोल वापरणार आहे कुठं, तलाठीच्या भरतीमध्ये. तलाठी याच्यामध्ये नॉर्मलायझेशन खूप मोठा महत्वाचा रोल बजावणार आहे. मग आता आपले वनरक्षकवाल्यांचं वनरक्षकवाल्यांचं आपल्याला बी लक्ष द्या मित्रांनो, सर्वात पहिले एवढं तर कळालंय की भरती प्रक्रिया फास्ट झालेली आहे आणि ती तारीख पेसाची तारीख ती लांबलेली आहे, म्हणजे कोर्टाने ती तारीख नेक्स्ट तारीख केलेली आहे. पण आपले राज्य सरकार आता या भरतींना प्रोसिजर लागून गेलेले आहे. आपलं पण वनरक्षकचं काही ना काही येणारच आहे, आता येईलच बघा तुम्ही शंभर टक्के येणार आहे, कारण की त्यांना इथे स्टे देऊन इथे थांबून चालणार नाही भरती. आणि ऑलरेडी आजची जी तारीख होती, आजच्या तारीखचं बी अजून डिक्लेअर काही कळालेलं नाहीये, पण राज्य सरकारला आधी पण सांगून दिले पहिले पेसा संदर्भात की तुम्ही भरती प्रक्रिया घ्या, भरती प्रक्रिया घ्या, भरती प्रक्रियेला ब्रेक लावू नका. नंतर नियुक्तींना तुम्ही लागल्यास ब्रेक लावा, पण आता भरती प्रक्रियेला ब्रेक लावू नका. आणि वनरक्षक त्याच पद्धतीने लवकरात लवकर आपल्याला त्याचे डायरेक्ट मार्क लिस्ट, कारण की आपलं बघा वन वनरक्षक भरतीला आपल्याला काय मार्क लिस्टची गरज आहे, डायरेक्ट सिलेक्ट म्हणजे फायनल लिस्ट कट ऑफचीच टाकायची गरज आहे, किती काय कसं झालेलं आहे. म्हणून मित्रांनो अजिबात टेन्शन घेऊ नका. म्हणजे एवढं तर कळालंय की यांनी आता काहीतरी हालचाल चालू केलेली आहे तलाठीच्या आन्सर शीटवरून, आपलं पण काहीतरी होणार आहे लवकरच, आपल्याला एक दोन दिवसात कळेल बघा. अचानक वेळेवर काहीतरी त्यांनी सांगून दिलं म्हणून मी का बोलतो, लक्ष द्या प्रिय मित्रांनो. बघा हारून चालणार नाही, हारून तर चालणार नाही की अरे काय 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 सोडून दिलं. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी सोडून दिलं, रियालिटी सांगतो. आणि ठीक आहे, त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, यार किती दिवस पळणार, पळणार तरी किती दिवस, बरोबर की नाही, पळणार तरी किती दिवस, कारण की काही दाखवतच नव्हते, काही आशा दिसतच नव्हती काही होईल. पण आता एक आपल्याला आशा भेटलेली की तलाठीच्या आन्सर शीटनुसार आपल्याला कळून चुकले की आपलं बी केव्हाही आन्सर शीट केव्हाही लिस्ट टाकून देतील वनरक्षकवाल्यांची आणि सांगतील दादा नो एवढे एवढे जण ग्राउंडला आहेत आणि एवढे जण पटकन ग्राउंड घेऊन ती पुढची प्रोसिजर त्यांचे करून ठेवतील. भले नियुक्तीला मग विचार करतील, कोर्टात ते काही करतील, पण आता भरती भरती रखडवणार नाही. आणि का रखडवणार नाही त्यांनाही त्यांना कळतंय, कारण त्यांना दोन हजार चोवीसचं इलेक्शन आहे. सांगणार काय, talathi bharti आणि वनरक्षक भरती सध्या सरळ सेवातल्या सर्वात मोठ्या भरती आहेत. talathi bharti ही सरळ सेवातली सर्वात एमपीएससीच्या लेवलची भरती आहे. talathi bharti एवढा मोठा क्रेज आहे तलाठी भरतीला, एमपीएससीच्या टपला काम करते तलाठी भरती. त्यांना माहिती आहे एवढे पोरं आहे त्यांना उत्तर काय देणार, म्हणून याचा आता नॉर्मलायझेशन स्कोर तलाठीचा येईल आणि फायनल रिझल्ट पण ते कंप्लीट करतील. भले ते नियुक्तीला काहीतरी तिथे कोर्टात करून ते करतील, पण आता भरती केला थांबवणार नाही. म्हणून जे पण आहेत तुम्ही होप सोडू नका, होप सोडले तर काहीच होणार नाही, या क्षेत्रात होप सोडावं लागत नाही दादांनो. म्हणून वनरक्षकवाल्यांनी तुम्ही पळायचं बंद करू नका, कृपया करून. अजून मी सांगतो, परत वेळेवर म्हणू नका यार सर मग आम्ही निगेटिव्ह झालो तो टेन्शन, बाबा या गोष्टींना कारणांना नाही, या कारण कोणी ऐकून घेणार नाही. आपलं बी काही ना काही येणार आहे ते आज उद्या काहीतरी दोन दिवसात काही ना काही आपलं एक लिस्ट बिस्ट काहीतरी येईलच. आपल्या बी भरतीला लक्ष द्या, कारण की यांनी प्रत्येक भरती थांबवली ते. आता आता तलाठीचा आज जो टी सी एसला साहजिक कंपनीने सांगितलं काही करू नका, पण आता कालची जे हिअरिंग झाली त्यांना माहिती तारीख पुढे गेलेली आहे. आता ती तारीख पुढे गेलेली आहे तिच्यामुळे आपल्याला थांबून चालणार नाही, आपल्याला भरती प्रक्रिया करावं लागेल. तसेच आपली वनरक्षकची भरती प्रक्रिया करावंच लागणार आहे. म्हणून तुम्ही अजून पुन्हा एकदा सांगतो, कृपया करून मित्रांनो भरती ग्राउंड स्टॉप करू नका. आणि तलाठीचा आता बघा, आता याच्या आता किती कट ऑफ लागेल, बऱ्याच विद्यार्थ्यांना तो एक अजून प्रश्न पडला आहे, तलाठी कट ऑफ किती लागेल तलाठीचा, त्याचा बी आता बघा आता हे येऊन गेलेले, आता कळाले की इथून पुढे काहीच बदल होणार नाही. आता एवढे काय जे मार्क, आता नॉर्मलायझेशन स्कोर, नॉर्मलायझेशन स्कोर सर्वात मोठा मॅटर करेल तलाठीच्या कट ऑफमध्ये. अजून मी सांगतो, नॉर्मलायझेशन मुळे कट ऑफला सर्वात मोठा फरक पडणार आहे. नॉर्मलायझेशन फंडा खूप जबरदस्त आहे तलाठीचा, म्हणून आपण नॉर्मलायझेशननुसार किती कट ऑफ लागेल हा अंदाज बी आपण व्यवस्थित मुलांच्या याच्यानेच घेऊ, आपण आपण स्वतः नाही करायचं, मुलांच्या मार्कनुसार. जे पण तलाठीचा आता व्हिडिओ बघतायत तलाठी, त्यांनी आपला स्कोअर मार कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. काय तुमचे जे कमेंटमध्ये चुकलेले क्वेश्चन वाढले थोडं स्कोअर टाकायचा कमेंट बॉक्समध्ये, बिंदास टाका, त्याच्याने अंदाज येतो, कळतं मार्केट की काय चालू आहे, किती मार्क पडतायत बाहेर विद्यार्थ्यांना हे समजतंय. म्हणून वनरक्षक भरतीवाल्यांना पुन्हा एकदा सांगतो, तयारीत राहा, केव्हा बी काय होईल. कालची जी तारीख आहे हा कन्फर्म सांगतो, कालची जी पाच तारखेचा जो हिअरिंग होती ते आपली सुप्रीम कोर्टात ती लांबलेली आहे, पण म्हणून ती लांबलेली आहे, खूप दिवस लांबलेली आहे, ती तारीख मी तुम्हाला सांगेल, लवकर सांगेल किती तारखेपर्यंत लांबलेली तारीख. म्हणून तेवढ्या वेळपर्यंत सरकारला थांबता येणार आहे, नाही थांबता येणार. तारीख खूप पुढे लांबलेली, खूप पुढे तारीख खूप पुढे लांबलेली, ती मी सांगेल तुम्हाला, नक्की सांगेल, विचार व्हिडिओ बनवून सांगेल ती किती तारीख भेटली ती. पण तिच्यामुळे थांबून चालणार नाही सरकारला. सरकारला ही भरती घेणं घेणंच गरजेचं आहे. आणि सरकारला हे बी कळून चुकलेलं आहे, सुधीर मुनगंटीवार साहेब जे आहेत वन की वनरक्षक भरतीला मी मोठा माप आहे, हा माप आपला काही करू शकतो. म्हणून तुम्ही कृपया करून मित्रांनो निगेटिव्ह नका प्लीज. एवढे दिवस करून आणले ना, थोडे दिवस फक्त दम धरा, थोडा वेळ थोडं स्वतःला सांभाळा, येईल शंभर टक्के येईल, आपला पण टाइम येईल. फक्त एक आहे विचार करा, जे काहींना वाटत होतं की कमी मार्क आहेत आमचं सिलेक्शन होईल, तर उलट आता कमी मार्कवाल्याला जास्त चान्स आहे सिलेक्शन होण्याचा, कारण हाय स्कोअरवाल्याचा भरपूर काही असतं, अजून बी वेळ हाय स्कोअरवाल्याचा ग्राउंड टायमिंग कव्हर होत नाहीये. कमी स्कोअरवाल्याला आता बेटर चान्स आहे, ताकद लाव, हाच ती वेळ आहे. विचार कर, म्हणजे एकच श्री स्वामी समर्थ किंवा कुठल्याही देवाला मानत असेल, जे बी करतोय ना देव ते चांगल्यासाठीच करतोय, चांगल्यासाठीच करतोय. म्हणून हे पॉझिटिव्ह विचार करून यार जे बी आपल्या आयुष्यात जे बी आता वनरक्षक भरतीबद्दल चालू आहे ते कुठे ना कुठे तरी काहीतरी चांगल्यासाठीच आहे, किंवा आपल्यासाठी किंवा काही ना काही किंवा आपलं म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठी होतं. म्हणून दादांनो कृपया करून मी update आली तर नक्की टाकणार आहे. तलाठीच्या आन्सर शीटचे बदल मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचा नॉर्मलायझेशन स्कोअरवरून काय कट ऑफ लागू शकतं ते पण मी व्हिडिओ बनवणार आहे, ते पण विद्यार्थ्यांच्या मार्कनुसारच बनवेल, असं नाही बनवणार. आणि आपले वनरक्षकवाले परत जातो मी, परत मुलांना समजून माझ्या ऑफलाईनच्या इथे मुलांना त्यांना सांगतोय बाबांनो, हा मी त्यांना ते पण बोललो ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना, अरे खरंच म्हटलं वाईट वाटतंय, मी लेक्चरला घेतो त्या मुलांना विचारा, अरे वनरक्षक भरतीबद्दल मुलं किती दिवस पळते म्हटलं, लय वाईट वाटतंय, त्रास होतोय, काय चालू आहे बा. पण आता मला आशा दिसली परत की यार नाही, आमची पण वनरक्षक भरती होणार, आमच्या विद्यार्थ्यांना पण यश भेटणार, भेटणार म्हणजे भेटणार. आणि लवकरात लवकर लिस्ट वगैरे काहीतरी आपलं येणार आहे वनरक्षकचं, एवढं कन्फर्म आहे मित्रांनो. म्हणून अजून काही डाऊट असतील तो कमेंट बॉक्समध्ये टाका, घाबरू नका, मी कमेंट वाचून तुमचे डाऊट ते क्लिअर करेन मित्रांनो. म्हणून लोड घेऊ नका. आणि निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आता बघा, निगेटिव्ह गोष्टी करणार भरपूर आहे. आणि व्हिडिओला इथून पुढे आवडेल, डाटा आवडला तर काही व्यवस्थित वाटलं यार, समोरच्या व्यवस्थित होता तर सबस्क्राईब करा, काही गरज नाही. मला ही बी आता जेव्हा आपण काम करत कळतं नाही, आपण जर चांगलं काम केलं ना आपोआप समोरचे सबस्क्रायबर करतात. सबस्क्राईब करायची सांगायची गरज नाही, आपल्या कामावर असतंय, आपलं काम कसं करतोय आपण, काय समोरच्यासाठी आपण काय किती प्रामाणिकपणे काम करतो, तो समोरचा विद्यार्थी बरोबर सबस्क्राईब करतो, त्याला सांगायची गरज नाही. मेहनतीवर विश्वास ठेवा, म्हणून तुम्ही पण तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा मित्रांनो, लोड घेऊ नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.